महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
कापडणेकरांना शुद्ध पाणी कापडणेकरांना शुद्ध पाणी पाणी आमचं हक्काचं.
जलजीवन मिशनमधील भ्रष्टाचाराचा आरोप, ग्रामस्थांची चौकशीची मागणी. कापडणे गावात जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या पाणीपुरवठा योजनेतील अनियमितता, निकृष्ट काम आणि संभाव्य भ्रष्टाचाराच्या विरोधात ग्रामस्थांनी एकत्र येत तीव्र संताप व्यक्त केला आहे. पाणीपुरवठा संघर्ष समितीच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांना निवेदन देण्यात आलं. ग्रामस्थांनी सांगितले की आतापर्यंत गावात पाणीपुरवठ्याचे कोट्यावधी रुपये खर्च झाले असूनही आजही लोकांना शुद्ध पाणी मिळत नाही. याउलट ग्रामस्थांना पाणी विकत घ्यावे लागते आहे. याआधी राबवण्यात आलेल्या योजना भ्रष्टाचारामुळे अयशस्वी ठरलेल्या असून त्यांची संपूर्ण बिले काढलेली आहेत. सध्या सुरू असलेल्या नऊ कोटी रुपयांच्या योजनेत गंभीर त्रुटी असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. जलकुंभाचा काही भाग झुकलेला आहे आणि पाईपलाईनसाठी निकृष्ट दर्जाचे पाईप वापरण्यात आलेले असून पाण्याचा स्रोत अद्यापही ठरलेला नाही. काम गुणवत्ता नसतानाही बिले काढण्याची घाई ठेकेदार आणि समितीने सुरू केलेली आहे, असा आरोप करण्यात आला आहे. पाणीपुरवठा समितीच्या कामकाजाबाबत गंभीर प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. सदस्यांची बैठक होत नसल्याची तक्रार असून काही सदस्यांना स्वतःच्या सदस्यत्वाचीही माहिती नसल्याचं स्पष्ट झालं आहे. योजनेचे काम शासनाच्या नियमांना डावलून पार पडत असल्याचं नमूद करून जुनी समिती बेकायदेशीररित्या स्थापन झाल्याची चौकशी करून दोषींवर गुन्हे दाखल करण्याची मागणी झाली आहे. या निवेदनांवर शेकडो ग्रामस्थांच्या सह्या असून आंदोलनाचा इशारा देत जलमिशन जीवन मिशनच्या संपूर्ण कामाची गुणवत्ता नियंत्रण विभागामार्फत चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे.
आज आम्ही कापडणेकर जिल्हा परिषद सी ओ साहेब यांच्याकडे जे जलजीवन पाणी योजनाच्या संबंधीमध्ये त्यांच्याकडे निवेदन दिले, त्याच्यात कापडण्याची नऊ कोटीची योजना दोन वर्षापासून चालू आहे. ती योजना तिचे काम निकृष्ट पद्धतीचं काम चालू आहे आणि ते कामाची चौकशी सी ओ साहेब यांनी करावी या बाबतीत आम्ही आज आता निवेदन दिलं. त्या निवेदनातून आम्ही साहेबांना विनंती केली, कापडण्याला मागे सुद्धा चार कोटीची पाईपलाईनचं काम झालं, पाणीचं काम झालं सोनत प्रकल्पाचं, त्याच्यातून ते पाणी कापडण्याला मिळालं नाही. रोज पन्नास साठ हजार रुपयाचं पिण्याचं पाणी रोज लोक विकत घेतात, अशी परिस्थिती कापडण्याला झालेली आहे. तरी आता नवीन जी जलजीवन मिशन योजना कापडणेकरांची आहे ती योजना सुद्धा अशाच प्रकारली जर गुंडाळली गेली तरी कापडणेकरांना पाण्याचा प्रश्न बिकट तयार होणार आणि नंतर काही दिवसांनी कोणत्याही प्रकारची केंद्र सरकार राज्य सरकारची ग्रँट येणार नाही आणि लोक कापडणेकर पाण्यापासून वंचित राहतील. तरी
आज आपली आज आपली मागणी सांगा.
मग तीच मागणी आज आमची आहे की जलजीवन मिशन योजना सीओ साहेब यांनी चौसी चौकशी करून काम चांगलं करावं आणि लवकरात लवकर करण्याची परिस्थिती त्यांनी बघावी.
आणि तुम्हाला.
हे आम्ही सर्वजण कापडणेकर सदस्य, काही ग्रामपंचायत सदस्य, नेते मंडळी आलो होतो आणि साहेबांना निवेदन दिलं.
जलजीवन मिशन योजनेअंतर्गत दोन वर्षापासून आठ कोटी नव्वद लाखाची एक पाईपलाईन आहे, ती बारा इंची आहे. कापडण्यातून देवबाने धरणातून तर त्या पाईपलाईनीला देवबाने येथील काही ग्रामस्थ अडथळा करतायत असं इंजिनियर प्रशासकीय अधिकारी आम्हाला सांगतात. त्याच्यामुळे ते पाणी अजून गावाला मिळालेलं नाही आहे आणि गाव दररोज खाजगी चार एकव्यागाळवाले पंधरा रुपये डबाप्रमाणे पन्नास ते साठ हजार रुपयाचं रोज विकत पाणी घेऊन गाव पित आहे. तरी या एवढ्या मोठ्या शासनाने दिलेल्या पैशांच्या योजना यांचा उपयोग गावासाठी होईल किंवा नाही असं वाटतंय. आज सर्व ग्रामस्थ व नेते मंडळी शिवसाहेबांना आज त्या बाबतीमध्ये निवेदन दिलेलं आहे आणि ते चौकशी करणार आहेत. चौकशी करून तुम्हाला न्याय देतो असं त्यांनी आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे.